maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, अ, मी सध्या अ, भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील ग्रामपंचायत सानगडी येथे आहे आणि अ, सानगडी येथे ग्रामपंचायत अ, सानगडीने अ, माझी वसुंधरा ह्या अभियानामध्ये सहभाग घेतला असून दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत हा सहभाग घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची रंगरंगोटी केलेली आहे. पंचतत्व आहेत, वायू, अग्नी, जल, आक्रोश आणि पृथ्वी अशा पद्धतीचे हे अ, यांनी रंगरंगोटी केलेली आहे आणि बरेचसे असे विविध उपक्रम उपक्रम सानगडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. ह्या संदर्भातली आपण अधिकची माहिती सानगडी येथील सरपंच यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
माझे नाव सौ सविता मनीश्वर उपरीकर, सरपंच, ग्रामपंचायत सानगडी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. गेल्या द तेवीस चोवीसमध्ये आम्ही आमच्या गावाने माझी वसुंधरा फोर पॉईंट झिरोमध्ये सहभाग घेतलेला होता. यावर्षीसुद्धा फाईव्ह पॉईंट झिरोमध्ये आम्ही सहभाग नोंदवलेला आहे. मागच्या वर्षीच्या सर्टिफिकेटच्या अनुषंगाने व डॉक्युमेंट्सच्या अनुषंगाने आम्ही स्पर्धेमध्ये आहोत. यावर्षी पंचतत्वावर आम्ही भूमीमध्ये बांबू या का थीमवर काम करत आहोत आणि गावालगतच आमचे बांबूचे शेती आणि इतर झाडं यावर आम्ही भरपूर भर दिलेला आहे. वृक्षारोपण झालेले आहेत. बचत गटामार्फत तरुण जे मंडळ आहेत त्या मुलांतर्फे आम्ही झाडं प्रत्येक वार्डात आणि किल्ल्यावर झाडं लावलेली आहेत आणि भूमी याच्यावर विशेषतः म्हणजे आपल्या खनिजाचं उत उत्खनन होऊ नये, म्हणजे भूमी ही संरक्षित कशी राहील यावर आम्ही काम करतो आहे. आणि पंचतत्वानुसारच आम्ही हे शाळा शाळेचे मुलं, विद्यार्थी यांच्या संबंधाने त्यांची जनजागृती करण्यासाठी प्रत्येक शाळेला आम्ही पंचतत्वाची माहिती देत असतो. बचत गटाच्या माध्यमातून, ग्रामसभेच्या माध्यमातून ही माहिती आम्ही देत असतो. आणि आमच्या ह्या माझी वसुंधऱ्यामध्ये आम्ही स्पर्धात्मक सहभाग नोंदवला आहे. या नोंदणीसाठी माझे संपूर्ण सद ग्रामपंचायतचे सदस्यगण, उपसर सरपंच साहेब आणि संपूर्ण माझे कार्यालयीन कर्मचारी यांचा मला संपूर्ण सहभाग आहे. धन्यवाद.